hingoli जिल्ह्यांमध्ये पावसाने हाहाकार माजवलेला आहे आणि यामध्ये शेती पिकांचं अतोनात नुकसान झालंय. राज्यामधील अनेक मंत्री शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचलेत आणि त्यांनी नुकसानाची पाहणी सुद्धा केली आहे. मात्र एवढं होऊन सुद्धा hingoli जिल्ह्यामध्ये पीक विमा कंपनीचा एकही प्रतिनिधी शेतकऱ्यांच्या बांधांवर फिरकलेला नाहीये आणि त्यामुळे रविकांत तुपकर यांचे समर्थक क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आक्रमक झाले. त्यांनी पीक विमा कंपनीच्या कार्यालयामध्ये जात खुर्च्यांची तोडफोड केली आहे. आणि या संदर्भात आपण बोलूयात, आमचे प्रतिनिधी संतोष भिसे आपल्या सोबत आहेत. संतोष, आपण सकाळी पाहिलं रविकांत तुपकर यांनी सरकारने तुटपुंजी मदत केली असं सुद्धा वक्तव्य केलं होतं आणि त्यानंतर आता आक्रमक होत तोडफोड केल्याचं दृश्यांमध्ये पाहायला मिळतंय.
विदारकच म्हणावं लागेल श्रद्धा, कारण hingoli जिल्ह्यामध्ये अतिशय भयंकर परिस्थिती निर्माण झालेली आहे. कारण शेती पिकं अक्षरशः पाण्याखाली गेली आहेत, कारण पूर्णतः पीक सडून गेले, त्यामुळे शेतकऱ्याजवळ काहीच उरले नाही. अशा परिस्थितीमध्ये पीक विमा कंपनीच्या कार्यक्रम म्हणजे सदर व्यक्ती जे आहेत त्या ठिकाणी जाणं आणि त्या पिकाचा पंचनामा करणं आता गरजेचं होतं. एकीकडे संपूर्ण मंत्रिमंडळ जे आहे ते शेताच्या बांधावर जाऊन शेतकऱ्याची पाहणी करत आहेत आणि दुसरीकडे मात्र pikvima कंपनीचे जे पदाधिकारी आहेत त्यांनी अजूनही शेतकऱ्याच्या बांधावर गेलेले नाही, त्यामुळे शेतीचं अतोनात नुकसान झालेले आहे, त्याच्यामुळे पीक विमा त्यांना मिळणार नाही. त्यामुळे या शेतकऱ्यांना लवकरात लवकर बांधावर जाऊन शेतकऱ्यांना पीक विमा मिळवून द्यावा यासाठी या कार्यकर्त्यांनी आज कार्यालयामध्ये धाव घेतली आणि त्या ठिकाणी त्यांना जबाब विचारण्याचा प्रयत्न केला तर ते जे तिथले जे अधिकारी आहेत ते या कार्यकर्त्यांसोबत उद्धटपणाने वागत होते. त्यामुळेच त्यांनी आज जे आहे तर आज त्या कार्यालयातील संपूर्ण जे काही खुर्च्या तोडलेल्या आहेत. निदान आता तरी हे पीक विमा कंपनीचे अधिकारी कर्मचारी हे बांधावर जातील का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. श्रद्धा.
अगदी धन्यवाद संतोष दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. hingoliमध्ये पीक विमा कंपनीच्या कार्यालयामध्ये तोडफोड करण्यात आलेली आहे क्रांतिकारी शेतकरी संघटनेकडून.